सुरुवातीला एक ब्रेकिंग न्यूज. शिंदेच्या शिवसेनेकडून संजय राऊत यांच्या नरकातील स्वर्ग या पुस्तकाची होळी करण्यात आली. साताऱ्यातील पोवई नाक्यावर पुस्तक फाडून ही होळी करण्यात आली. उपमुख्यमंत्री शिंदेंवर राऊतांनी केलेल्या टीकेनंतर शिंदेची शिवसेना आता आक्रमक झाली. त्यामुळं खरं तर आपण पाहतोय या पुस्तकासंदर्भात आता पुस्तकाची होळी करण्यात आली. राऊतांच्या शिंदेवरील टीकेनंतर शिंदे सेना आक्रमक झाली. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी साई सावंत आपल्यासोबत जोडले. साई, आपण पाहतोय नरकातील स्वर्ग या पुस्तकाची होळी करण्यात येते, शिवसैनिक आक्रमक झाल्यात, काय ताजे अपडेट आहे?
नक्कीच करण, खासदार संजय राऊत यांच्या नरकातील स्वर्ग या पुस्तकाची शिवसेनेच्या शिंदे गटातील जे साताऱ्याचे जिल्हा प्रमुख आहेत रणजित भोसले आणि कार्यकर्त्यांनी साताऱ्यातील पोवई नाक्यावर शिवतीर्थ येथे या पुस्तकाची होळी केलेली आहे. आणि एक प्रकारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जी खासदार संजय राऊत यांनी टीका केलेली होती, याच टीकेनंतर आता शिवसेनेचा शिंदे गट साताऱ्यात आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत बघायला गेलं तर संजय राऊत यांच्या विरोधात जोरदार घोषणा घोषणाबाजी करत देखील या स्वर्ग या पुस्तकाचं होळी करण्यात आली आणि यापुढे सातारा जिल्ह्यात संजय राऊत यांना जिल्ह्यात पाय ठेवून देणार नाही असा देखील इशारा आता या जिल्हा प्रमुख रणजित भोसले आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून शिंदे गटाकडून करण्यात आलेला आहे.
नक्कीच साई, खूप खूप धन्यवाद या महत्वपूर्ण अशा माहितीसाठी. राऊतांच्या शिंदेवरील टीकेनंतर आता शिंदे सेना मात्र आक्रमक.